मौलाना मोहम्मद अली जोहर ह्या शाळेमध्ये एक प्रोग्राम झालेला आहे. ह्या प्रोग्रामसाठी जे मान्यवर आलेले होते, आपण यांच्याशी बोलून घेऊ की ते नेमके प्रोग्रामचा उद्देश काय होता सर?
जमात इस्लामी हिंद जालना जिल्ह्यातर्फे आजचा हा प्रशिक्षण शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि याच्यामागं मूळ जो उद्देश आहे की इस्लामचा जो संदेश आहे, जो फक्त मुस्लिमांसाठी नाही, सर्व संपूर्ण लोकांसाठी हा संदेश आहे. तर मुस्लिमांची जबाबदारी आहे की त्यांनी समाजामध्ये होणारे ज्या काही जिवंत समस्या आहेत, ज्या काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी प्रयत्न करावे. या दृष्टिकोनातून आमच्या कार्यकर्त्यांचं शिबिर हे आयोजित केलं होतं. या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं जेवढे पुरुष होते त्यांच्यापेक्षा जास्त आमच्या संघटनेच्या स्त्रिया देखील होत्या आणि त्यांना इथं समाजामध्ये ज्या काही मूलभूत प्रश्न आहेत त्यांना कसं सोडवावं, त्यांच्यासाठी काय काम करावं, समाजासाठी आपण विविध कोणकोणते कार्यक्रम राबवू शकतो, विशेष म्हणजे शिक्षण आहे आणि फायनान्स आहे, स्किल डेव्हलपमेंट्स आहे, अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम जे जमात घेते त्याच्याबद्दल माहिती त्यांना देण्यात आली आणि त्यांचं प्रशिक्षण केलं गेलं.
सर, आपली जे जमात आहे ते त्याच्यामध्ये फक्त इस्लामसाठी आहे का, ते मुसलमानसाठी आहे का ते अदर कम्युनिटीसाठी?
जमातचा जो संदेश आहे तो संदेश हा सर्वांसाठी आहे आणि जमातमध्येही विशेष प्रकारे सर्व लोक सामील होऊ शकतात. त्याच्यामध्ये कसल्याच प्रकारचं हे नाही. फक्त जे मेंबर ज्याला म्हणतात, जे त्याचं रुकन जे असतात त्याच्यासाठी काही क्रायटेरियाज आहेत. म्हणजे त्यांना ईश्वरावर विश्वास ठेवावा, त्यानं काही चांगल्या गोष्टी कराव्यात, हराम हलाल है ना, ज्या वाईट गोष्टी आहेत त्याच्यापासून त्यांना दूर राहावं, अशा सर्व गोष्टी पाहून जे समाजामध्ये जे चांगले लोक आहेत, जे समाजासाठी रांजणेल्या गांजलेल्या लोकांसाठी झटणारे जे लोक आहेत, अशा लोकांना आम्ही जवळ करतो आणि मग त्यांना तिथं मेंबरशिप देतो. मेंबरशिप ही सर्वांसाठी आहे.
सर, आपण आपल्या भाषणमध्ये एक वाक्य बोललेलं आहे की आम्ही बिला सुदी जे बँक आहे ते सुरू केलेले आहे, ते त्याचा काय प्रकार आहे त्याला सगळ्यांना सांगा.
हां, औरंगाबादमध्ये अल खैर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणून आमची कोऑपरेटिव्ह सोसायटी चालते. बँक तर नाही ती, पण सहकारी, जसे सहकारी बँक असतात त्या प्रकारे ही संस्था आहे आणि जमात इस्लामीतर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 अशा संस्था चालतात. औरंगाबादच्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आमचं 15,000 आमच्याकडं मेंबर्स आहेत. आमचं भांडवल, आमचं वर्षाकाठी त्याचं टर्नओव्हर जे आहे ते 120 कोटीचं आहे आणि आम्ही असं गोल्ड जे ठेवतात त्याच्या अगेन्स्ट आम्ही लोन देतो आणि त्याच्यावर आम्ही फक्त 1% चार्ज करतो. म्हणजे जर कोणी 1 लाख घेतले तर त्याच्याशी फक्त 1,000 रुपये घेतो आणि ते पैसे जे असतात ते फक्त स्टाफच्या पेमेंटसाठी आणि किरायासाठी असतात. त्याच्यातून कुठल्याच प्रकारचं व्याज आम्ही घेत नाही आणि व्याज देतही नाही. लोक इथं ठेवी ठेवतात, शेअर ठेवतात आणि त्यांच्या माध्यमातून हे भांडवल उभं केलं जातं. आणि जे गरजवंत लोक आहेत, विशेष म्हणजे स्त्रियांसाठी लोन दिलेलं आहे, जे आमचे मौलवी लोक असतात त्यांना 10,000पर्यंत आम्ही लोन देतो आणि ज्यांना गाड्यासाठी पाहिजे त्यांनाही कर्ज देतो. अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. तर जमाततर्फे अनेक ठिकाणी अशा संस्था चालत आहेत.
सर, आज आपण परतूरमध्ये आहे, परतूरची जनतासाठी आपला काय मेसेज आहे का?
सर्व जनतेसाठी माझा संदेश हाच आहे की आपला हा जो देश भारत हा अतिविविधतेने नटलेला देश आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, वेगवेगळ्या भाषा बोलणारे, वेगवेगळ्या संस्कृती जोपासणारे आपण आहोत. परंतु हे सर्व असताना युनिटी इन डायव्हर्सिटी हे आपलं वैशिष्ट्य आहे. आज असं चाललं आहे की समाजामध्ये छोट्या छोट्यावर काहीतरी भांडत होत आहे. सोशल मीडियावर एखादी पोस्ट आली, समाजामध्ये दुरावे निर्माण होतात. जमात इस्लामीचा मूळ संदेश हा शांतीचा संदेश आहे, भाईचाराचा संदेश आहे, एक दुसऱ्याला समजण्याचा संदेश आहे. आम्ही असं समजतो की जेव्हा समाजामध्ये शांतता नांदेल, आपसामध्ये सद्भावना वाढेल, एक दुसऱ्यावर विश्वास असेल, तरच आपण प्रगती करू शकू. ही जे आपण विकसनशीलपासून विकसित राष्ट्र आपल्याला बनायचं आहे, हे तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येकजण आपल्या जबाबदारीची भान त्याला होईल. जमातचा हा संदेश आहे आपल्या आपल्या जे काही लोक आहेत त्यांच्यामार्फत देखील आणि सर्वांना देखील हा संदेश आहे की आपण सर्वांनी मिळून त्या ईश्वराला ओळखावं, त्यानं जसं सांगितलं तसं आपण प्रत्येकानं वागावं आणि प्रत्येकाच्या चांगल्यासाठी कार्य करावे. जे कार्य तुम्ही चांगले कराल याचा बदला तुम्हाला इथंही मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वराच्या अदालतीमध्ये देखील तुम्ही यशस्वी व्हाल.
सर, एक शेवटचा प्रश्न आमचा की बहुतेक आम्ही पाहिले की मॉब लिंचिंग होत आहे, मुसलमानवर अत्याचार होत आहे आणि ट्रिपल तलाकचा ते मुद्दा आहे ते पण आहे आणि ते आता वक्फ जे मुद्दा आहे ते मुद्द्याबरोबर आपला काय राय आहे?
अनेक प्रकारचे जे प्रश्न आहेत, आमच्या जमात इस्लामीचे एक आंतरराष्ट्रीय नॅशनल संघटन आहे, त्याच्यामुळं काही नॅशनल पातळीचे जे मुद्दे असतात ते आमचे अमीर जमात त्याच्यावर उत्तर देतात. परंतु हे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न आम्ही असं समजतो की इथं एक विशिष्ट राजकीय परिस्थिती आहे आणि त्यांना स्वतःचा स्वार्थ हवा आहे. त्या स्वतःच्या स्वार्थापोटी दुसऱ्याचं घर जळेल, काय होईल, त्यांना कसल्याच प्रकारची पर्वा नाही आणि त्याच्यामुळंच हे विष समाजामध्ये जात आहे. जर आपण असा प्रयत्न केला की चांगले लोक इथं आले पाहिजेत आणि त्यांनी लोकांच्या भल्यासाठी काम करणारे लोकं जर इथं येतील, चांगले लोक येतील, तर मग यावर आपण आळा घालू शकू. तुर्तास असा प्रयत्न आहे की जर कुठं अशा प्रकारचे प्रयत्न होत आहेत, मॉब लिंचिंग होत आहे किंवा बुलडोझरची संस्कृती वाढत आहे, तर त्याच्याविरुद्ध पोलीसमध्ये जावे, कोर्टमध्ये जावं, तक्रार करावं आणि कायदेशीरपणे तो प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न करावा. अजूनपर्यंत आम्ही जमात, आम्ही सर्व असा प्रयत्न करत आहोत की समाजामध्ये कायदा हातात घेण्याची प्रवृत्ती येऊ नये, परंतु खूप हे प्रकार खूप वाढत आहेत. त्याच्यामुळं फार म्हणजे कठीण झालेलं आहे की समाजाला हे सांगावं की बाबा, तुम ऐसा मत करो. वो अगर करे तो उसके जवाब में तुम भी करोगे तो तुम में और उसमें क्या फ़र्क है? तो तुमको संयम से काम लेना चाहिए, तुमको अपने समाज के लिए काम करना है, ये अहम पॉजिटिव काम तुम्हारे साथ. देखो, इतना जहर फैलाने के बाद 1-2 टक्के लोग, 1-2 टक्के भी नहीं मैं बोलता, एक पूरे परतूर में आप ढूंढने के तो नहीं मिलेंगे, दो चार पाँच लोग रहते. ऐसे लोगों के चक्कर में आके हमको अपना ईमान, अपना दीन ख़राब नहीं करना है. हमको अपना पॉजिटिव काम, समाज सेवा का काम, अपने देश को आगे बढ़ाने का काम, ये काम विकास का है ना, विकसित से विकसित राष्ट्र होने का ये काम हमको करते रहना है, समाज रचना का.
Thank you sir, धन्यवाद.